नमस्कार. फायनली ईश्वरी अर्णवला म्हणत असते, अर्णव सर, आता या राकेशचं अति होत आहे, काय करायचं आपण? त्यावर अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, मिस इंदोर, मलाही असंच वाटतंय की लवकरात लवकर एक घाव दोन तुकडे करून टाकावे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, पण सर, जे काही करायचं आहे ते लवकर केलं पाहिजे. आता माझ्याच्यान सहन होत नाही आहे. हा माणूस माझ्याकडे नको त्या नजरेने पाहत असतो. काल तर तुम्ही मीटिंगला गेला होतात, तेवढा वेळ मी याच्या तावडीत सापडले होते असं मला वाटत होतं, पण ऐन वेळेला ताई आल्या, त्यामुळे त्या माणसाने पुढे टाकलेला पाय मागे घेतला. त्यावर अर्णव म्हणत असतो, या नालायक माणसाची इतकी मजल वाढली आहे की मी नसताना तो स्वतःचं फावत नेतोय का? त्यावर ईश्वरी म्हणत असते, सर, हे काय बोलताय तुम्ही? त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, या नालायक कुत्र्याला तर मी आता असा तुडवून काढणार आहे ना, तू आता फक्त बघच. अशातच आता अर्णव अंजलीच्या बेडरूमकडे निघालेला असतो राकेशला फरफटत बाहेर काढण्यासाठी. तेवढ्यात ईश्वरीने अर्णवला थांबवलेलं असतं. ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर थांबा, अहो काय करताय तुम्ही? तुम्ही डायरेक्टली नात्याला दोन भेगा पाडताय की काय? त्यावर आता ईश्वरीला अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, मला थांबवू नकोस, मला या कुत्र्याला आज माझ्या पायाखाली तेंदामेंदाच करायचा आहे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, cool down sir, cool down, आधी शांत व्हा, समजून घ्या, असा आतताईपणा करू नका, याने आपल्याच घरामध्ये क्लेश निर्माण होणार आहे. हा नालायक माणूस त्याच्या बायकोला म्हणजेच अंजलीताईला त्याच्या साईडने करेल आणि तुमच्या दोघा भावा बहिणींमध्ये वाद निर्माण करेल. त्यापेक्षा त्याला गाफील ठेवून तुम्ही असं काहीतरी करा ना की त्याची बोलतीच बंद झाली पाहिजे आणि त्याचा पर्दाफाशसुद्धा झाला पाहिजे. त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, माझं तर डोकं चालतच नाही आहे, तुझ्याकडे काही आयडिया असेल तर सांग मला, काय करता येईल याचं. त्यावर मात्र आता ईश्वरीला लगेचच आठवतं की शलाका नावाची एक बाई या नालायक माणसाची बायको आहे असं मध्यंतरी ऐकलं होतं आणि तिचा एक फोटोही माझ्या मोबाईलमध्ये होता. तो फोटो ईश्वरीने आता मोबाईलमधून शोधून काढलेला असतो आणि अर्णवला दाखवलेला असतो. अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, हा फोटो दाखवून काय सिद्ध करायचं आहे तुला? ही तर माझ्याच ऑफिसमधली एक कलिक आहे माझी, शलाका नावाची, तुला तर चांगलंच माहिती आहे ना? त्यावर आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, तेच तर मला तुम्हाला आता पूर्ण खोदून सांगावं लागणार आहे. ही जी शलाका आहे ना, या शलाकाला आपण फक्त आणि फक्त आपल्या ऑफिसमधली कलिक समजतोय, पण हीच त्या नालायक माणसाची बायको आहे.
त्या नालायक माणसाने आपल्याला कसं कसं फसवलंय जरा बघा, विचार करा. त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर काय बोलतेस काय तू हे? त्यावर मात्र ईश्वरी म्हणत असते, हो अर्णव सर, मला तुम्हाला खूप दिवसांपासून काहीतरी सांगायचं होतं पण ती वेळ आली नव्हती. त्यावर अर्णव म्हणत असतो, ठीक आहे मिस इंदोर, आज तू चक्क त्या नालायकाच्या बाजूने एक हुकमाचा एक्का बाहेर काढण्याचा प्रयत्न केलायस ना, आता आपण त्याच्यावर असा वार करायचा ना की हा वार त्याच्यावर चौकार पडला पाहिजे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर अगदी बरोबर बोलताय तुम्ही, मला पटतंय तुमचं, बोला कधी आणि काय करायचं आहे. त्यावर अर्णवने आता सांकेतिक भाषेमध्ये ईश्वरीला सगळं काही सांगायला सुरुवात केलेली असते. आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, डन डन सर, मी बघते पुढचं काय करायचं ते, तुम्ही तुमच्या पद्धतीने बाकीची कामं करा. इकडे आपण पाहतोय आता राकेशला घेरण्यासाठी अर्णव ईश्वरीने जो काही प्लॅन तयार केलेला असतो त्या प्लॅनमध्ये राकेश अलगदच अडकणार असतो. कारण राकेशला अजूनही असंच वाटत असतं की आपण एकदम सेफ आहोत आणि आपण ईश्वरी अर्णवला असंच कायम झुलवत ठेवून अंजली आणि ईश्वरीबरोबर मजा करायची. अचानकपणे अंजलीला राकेश म्हणत असतो, राणी सरकार, काही दिवसांसाठी मला बाहेर जावं लागणार आहे. त्यावर अंजली म्हणत असते, हे काय बोलताय तुम्ही, आत्ताच तर तुम्ही बाहेरनं आलात ना, परत बाहेर निघायची काय गोष्ट करता तुम्ही, मी तुम्हाला आता कुठेच जाऊ देणार नाहीये. त्यावर राकेश म्हणत असतो, राणी सरकार असं काय करताय तुम्ही, अहो एक संस्था आहे, त्या संस्थेला जाऊन तिथे मदत करायची आहे, लहान लहान मुलं आहेत तिथे. त्यावर अंजली म्हणत असते, हवं तर आपण त्यांना इथून डोनेशन पाठवूया, मी चिंटूला सांगते तुम्ही काही काळजी करू नका, तो तुमच्या अकाउंटला पाठवेल, तुम्ही तिकडनं पुढे पाठवा. त्यावर राकेश स्वतःशी बोलत असतो, अरे वा, पुन्हा एकदा मोठ्या रकमेची सोय झाली. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, ठरलं ना मग, कुठे जाणार नाही ना तुम्ही? त्यावर राकेश म्हणत असतो, अगं जर तू एवढंच म्हणत असशील तर नाही जात मी. लगेचच अंजलीने आता राकेशला मिठी मारलेली असते. तेवढ्यात तिथे अर्णव आणि ईश्वर येतात. अर्णव म्हणत असतो, ताई या नालायक माणसापासून लांब हो. अचानकपणे असं म्हटल्यावर अंजली म्हणत असते, चिंटू काय बोलतोयस तू हे, भाऊजी आहेत ते तुझे. त्यावर मात्र आता ईश्वरीने थेट शलाकाला सगळ्यांसमोर आणल्यावर राकेश हादरतो. अंजली म्हणत असते, ईश्वरी ही कोण आहे, ही तर शलाका आहे ना आपल्या कंपनीमधली. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ताई हो ही शलाका आहे, पण तुझ्या नवऱ्याला विचार तो का घाबरलाय. त्यावर लगेचच आता हा जो राकेश असतो तो ड्रामा करत असतो, मी का घाबरीन, मला कुठे घाम आलाय. त्यावर शलाका म्हणत असते, राकेश तुम्ही इथे? त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, मी तुला नाही ओळखत. त्यावर शलाका म्हणत असते, नालायक माणसा, मला मारून मारून टाकण्याचा जो काही प्रयत्न केला होतास त्यात तुला यश आलं नाही, म्हणून तू आता बाकीच्या लोकांना फसवतोयस का? त्यावर अंजली म्हणत असते, ए तोंड सांभाळून बोल, काय बोलतोयस तू माझ्या नवऱ्याला? त्यावर शलाका म्हणत असते, ओ अंजली ताई, हा आधी माझा नवरा होता, आता तुमचा नवरा आहे, यापुढे कोणाच्या मागे लागतोय काय माहिती. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, बघ ताई, खूप दिवसापासून तुझ्यासमोर काही सत्य उघड करायचं होतं, पण ते सत्य मला नेमकं कसं उघड करायचं तेच कळत नव्हतं. शेवटी मी ठरवलं, ईश्वरीने मला एक आयडिया दिली आणि त्या पद्धतीने बघ तुझ्यासमोर हे सत्य उघड केलंय. हा माणूस फक्त फसवा आहे, याने तुला, याने शलाकाला आणि यापुढे तो ईश्वरीला फसवण्याचा प्लॅन करत होता. त्यावर मात्र आता ईश्वरी म्हणत असते, ताई खरं तर या माणसाला पोलिसात दिलं पाहिजे, चांगलं तोडून काढलं पाहिजे. त्यावर अंजली म्हणत असते, राकेश राकेश तुम्ही असं का वागलात? त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, राणी सरकार, या सगळ्यांचा आपल्या विरोधात हा डाव आहे, मी असं काही वागलेलो नाही आहे. त्यावर लगेचच आता अर्णवने सटासट थोबाड फोडत राकेशला असं म्हटलेलं असतं, तुला काय वाटतं रे नालायका, सहज आणि सोप्या पद्धतीने तू सुटशील का रे? मी तुला सहज सदा अजिबात जगू देणार नाहीये, बघ तुझ्यावर मी कोणत्या कोणत्या प्रकारची केस टाकतोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, अर्णवने राकेशला खरंच सोडलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.